लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच T V, fridge, washing machine, आटाचक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, Flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
पक्षाने एक महत्वाचे मुद्दे- दोन मुद्दे असे हायलाइट केलेले आहेत या निवडणुकीत, म्हणजे पूर्ण देशभर, की संविधान बदललं जाणार आहे अ, मोदींच्या काळात आणि यावेळी जर निवडणूक झाली आणि मोदी पुन्हा सत्तेत आले तर ही शेवटची निवडणूक ठरेल, हुकुमशाही येईल.
ते का ज्योतिषी आहेत का? त्यांना भविष्य कळतं का? सांगा ना मला भविष्य कळतं. आणि तुम्ही मला सांगा, संविधान बदलायचं सांगितलं मगाशी, बाबासाहेबांनी इथं आले तरी सुद्धा संविधान बदलणार नाही मोदींनी सांगितलं. काय मोदीने संविधान बदललं? संविधान बदलता येत नाही, संविधानामध्ये दुरुस्त्या करता येत. आजपर्यंत जवळजवळ एकशे अठरा एकशे वीस वेळा दुरुस्त्या झाल्या, म्हणजे शंभर पेक्षा अधिक दुरुस्त्या या काँग्रेस सरकारच्या काळात झाल्या. मोदींनी संविधानात दुरुस्ती केली, काय केली? तीनशे सत्तर कलम रद्द केलं. करायला पाहिजे होतं का नव्हतं? ज्या समाजाला आरक्षण नाही त्या समाजाला विकर सेक्शनला आर्थिकदृष्ट्या दुर्बल माणसाला दहा टक्के आरक्षण द्यावं, ही दुरुस्ती केली, द्यायला पाहिजे होती का नाही? मग ह्या जर दुरुस्त्या होत असतील, समाजाचं जर भलं होत असेल आणि जर त्याला संविधान बदलणार आहे म्हणून जर तुम्ही नाव देत असाल, आज जे संविधान संविधान बाबासाहेबांचं नाव घेतात, बाबासाहेबांना पाडलं ह्यांनीच. बाबासाहेबांना भारतरत्न का दिलं नाही हो चाळीस वर्ष? बाबासाहेबांचं स्मारक सुद्धा चाळीस वर्षात उभा राहू शकले नाही आणि ते आज मतासाठी म्हणून बाबासाहेबांचं नाव घेतात. मग तिथे कुठल्याही टीका करता येत नाही, विकासावर बोलता येत नाही, चंद्रावर यान गेलं त्याच्यावर बोलता येत नाही, चंद्रावर माणूस चालला त्याच्यावर बोलता येत नाही. आज फोर जी वरनं फाईव्ह जी वरती तरुण पिढी चालली. आज एवढं मोठं संकट कोविडचं आलं, सगळ्या इंडस्ट्री परत स्टेबल झाल्या. आज work from home he system देशात तयार झाली, फार मोठा खर्च कमी झाला. आज आमची ऐंशी किलोमीटर साठ किलोमीटर धावणारी रेल्वे एकशे साठ किलोमीटरनं जायला लागली. आज बारा तासात मुंबईला जायचं, आम्ही चार तासात पाच तासात मुंबईला जायला लागलो. रस्ते हायवे बनायला लागले. ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत, डेव्हलपमेंट आहे. आणि मग हे सगळं होताना कुठेतरी मग कुठल्या तरी विषयाला बगल द्यायची. आणि काल मी ऐकलं की म्हणले आम्ही सी ए लागू करू, चिदंबरमनी सांगितलं. काय देशातल्या मुस्लिमाचा आणि सी एचा काय संबंध आहे? हा देशातल्या मुस्लिमांबद्दलचा कायदाच नाही. हा कायदा आहे की देशातनं जे हिंदू बाहेर गेलेले आहेत त्यांना परत जर देशात घ्यायचं असेल तर आपल्याकडे कायदा नव्हता. जे पाकिस्तानामध्ये दीड कोटी मुसलमान होते ते आज दहा लाख राहिले, म्हणजे एकशे चाळीस कोटी गेले कुठं? एक चाळीस त्यांची संख्या वाढली असेल का नाही वाढली असेल चाळीस वर्षात?
मग त्यांनी जायचं कोणाकडं? आजूबाजूला सगळे देश मुस्लिम आहेत, ख्रिश्चन आहेत. मग त्या लोकांचं माझी भूमी आहे म्हणून इथे यायचं ठरवलं, त्यांना घ्यायचं नाही का? मग त्यांना घ्यायचा तो कायदा आहे, कोणाला बाहेर काढायचा कायदा नाही आहे. आणि तुम्ही लक्षात घ्या, तेवीस कोटी मुस्लिम संख्या आहे. शक्य आहे का हो एका देशातनं बाहेर काढलं कोणाला? अहो घरातनं भाडेकरू बाहेर काढत नाही आपण, लवकर निघू शकत नाही. फक्त दिशाभूल करायची, लोकांना भडकवायचं, लोकांचं अशिक्षित अज्ञान ह्याचा फायदा घ्यायचा आणि संविधान बदलतेत म्हणायचं, ही होऊ शकत नाही.